नमस्कार मंडळी, वैशालीज किचनमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत झणझणीत वालाचं भिरडं. त्यासाठी लागणारं साहित्य: वाल, बटाटा, वांग, चार ते पाच कोकम, एक बारीक चिरलेला कांदा, अर्धा बारीक चिरलेला टमॅटो, कांदा खोबऱ्याचा मसाला, याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल, कोथिंबीर, चवीपुरतं मीठ, दोन चमचे तिखट, अर्धा चमचे हळद. सर्वप्रथम आपण यामध्ये दीड पळी तेल टाकूया. तेल चांगलं गरम झाल्यावर एक वाटी बारीक चिरलेला कांदा. आता हा कांदा लाल होईपर्यंत आपण परतून घेऊया. आता आपण यामध्ये अर्धा टमॅटो घालूया. टमॅटो विरघळेपर्यंत तो शिजवून घेऊया. आता आपण यामध्ये हळद, तिखट आणि मीठ घालून घेऊया. अर्धा चमचा हळद, दोन चमचे तिखट, व चवीपुरतं मीठ. कांदा खोबऱ्याचा मसाला. आता आपण हे छान परतून घेऊया. तुम्ही पाहू शकता आता आपला मसाला छान परतून झालेला आहे. त्यामध्ये आता आपण हे कोकम घालून घेऊया. थोडी कोथिंबीर. आता आपण वाल, वांग, बटाटा स्वच्छ धुवून घेतले, ते या भाजीमध्ये घालूया. आता आपण हे वाल या मसाल्यामध्ये छान परतून घेऊयात. पूर्ण वालांना आपण हा असा मसाला लावून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये एक वाटी पाणी घालूया.
आता आपण या भाजीवरती झाकण ठेवूया. झाकणात थोडं पाणी घालूया आणि ही भाजी वाफेवर शिजवून घेऊया. मध्यम आचेवर आपण ही भाजी शिजवून घेऊ. भाजीला आता छान उकळी आलेली आहे. वाल अजून शिजलेले नाही आहे, त्यामुळे अजून आपण थोडा वेळ ते शिजवून घेऊयात. गरमागरम वालाची भाजी आपली तयार आहे.